नवी मुंबई रिडेव्हलपमेंट ह्या गोष्टीला केंद्रबिंदू ठेवून नवी मुंबईतल्या सगळ्या जुन्या बिल्डिंग्सचा रिडेव्हलपमेंट आणि हा विकास, ही ग्रोथ करण्यासाठी 29th of June संडेला 10 AM to 8 PM असा आम्ही एक इव्हेंट ठेवलेला आहे, Ease of Doing Redevelopment of Navi Mumbai. नवी मुंबईच्या सगळ्या सोसायटीजला आम्ही इन्व्हाइट करतोय की कृपया या ठिकाणी या, या एक्झिबिशनमध्ये भाग घ्या आणि when you visit this exhibition, you will find the top 30, top 40 developers of Navi Mumbai under one roof, solving all the problems of redevelopment. आपल्या मनामध्ये जे जे प्रश्न आहेत, आपल्या बिल्डिंगची रिडेव्हलपमेंट कशी करायची, FSI किती भेटणार, जुन्या घराचं नवीन घर किती मोठं आपल्याला भेटणार, आपल्याला भाडं भेटणार का, आपल्याला कॉर्पस भेटणार तर किती भेटणार, किती वेळामध्ये आपल्या बिल्डिंगची OC येणार, काय काय पेपरवर्क आपल्याला ह्यासाठी लागणार, जुन्या बिल्डिंगचं रेग्युलरायझेशन नाही आहे तर ते कसं करायचं, जुन्या बिल्डिंगची OC नाही आहे, कन्व्हेयन्स नाही आहे, लँड लीज नाही आहे तर ती कशी करायची, ह्या सगळ्याचे उत्तरं देण्यासाठी डेव्हलपर्स आपल्यासमोर असतील, लीगल एक्सपर्ट्स आपल्यासमोर असतील, आर्किटेक्ट्स.